पापमोचनी एकादशी व्रत, सर्व पाप दूर होतील, तुळशीचे करा हे उपाय. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील जी एकादशी येते तिला पापमोचनी एकादशी असे म्हटले जाते. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पापमोचनी एकादशीलाही खूप महत्त्व आहे. सर्व पापांपासून मुक्तता व्हावी यासाठी पापमोचनी एकादशीचे व्रत केले जाते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबत काही तुळशीचे विशेष असे उपाय केले तर यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील अनेक समस्या सुटतात असे म्हटले जाते. तर येणाऱ्या या पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करा, माता लक्ष्मीची देखील पूजा करा आणि तुळशीचे हे खास उपाय करा. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर एकादशीला तुळशीचे कोणते असे खास उपाय करावेत जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. नंबर 1, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी ही पवित्र असून तुळशी मातेला लक्ष्मी मातेचे स्वरूप मानले जाते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करावी, हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्यात आणि तुळशी मातेसमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दीप देखील प्रज्वलित करावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या दोघांचाही आशीर्वाद हा आपणास प्राप्त होईल आणि घरामध्ये कायम सुख समृद्धी नांदेल. नंबर 2, पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशी माताची पूजा करून दीप प्रज्वलित करून तुळशी मातेला लाल रंगाचा धागा म्हणजेच मोवली बांधावी आणि 7 किंवा 11 प्रदक्षिणा तरी माराव्यात. वैवाहिक जीवनातल्या सर्व समस्या संपतील आणि वैवाहिक जीवन देखील सुखी होईल. नंबर 3, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये प्रेम टिकून राहावे, आपले नाते अधिक घट्ट व्हावे यासाठी या एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात, जसे की लाल रंगाची ओढणी तुळशी मातेला अर्पण करावी.